आपण काय म्हणतो, शेवटपर्यंत जिवंत राहायचं असेल आपल्याला तर आपल्याला काय करावं लागेल? खावं लागेल.
खावं लागेल.
बरोबर ना?
अगदी.
खावं लागेल, पाणी तरी प्यावं लागेल, सगळं करावं लागेल. म्हणजे जिवंत राहण्यासाठी तुमच्या शरीरातली सगळ्यात महत्वाची संस्था ऍक्टिव्हेट राहिली पाहिजे, तिला म्हणतात पचन संस्था.
पचन संस्था.
आणि ह्या पचन संस्थेचं सगळं नियमन जाठराग्नी करत असतो.
बरोबर.
तर हा जो अग्नीचा मूलभूत विचार आहे याच्यावर Ayurved काम करतो. म्हणजे Ayurved सांगतो तुम्हाला की तुम्ही काय खाताय यापेक्षा तुम्ही काय पचवताय हे महत्वाचं. म्हणजे आपण थोडंसं एक कंपॅरिझन घेऊया. रुरलची जी लोकं आहेत फार काही न्यूट्रिशनल खातात का सर?
नाही.
ते काय मशरूम खातात? त्यांच्याकडे कोणी डायटिशियन असतो? काही नसतं.
काही नाही. हो हो.
साधी भाजी भाकरी खातात, पण तरी पण मग त्यांचं आरोग्य शहरातल्या लोकांपेक्षा उत्तम का? कारण ते कष्ट करतात, कष्टाच्या माध्यमातून त्यांचा व्यायाम उत्तम होतो आणि त्यांच्या अग्नीचं उत्तम संदूषण होतं. त्यामुळे तुम्ही काय खाता हे महत्वाचं नाहीये, काय पचवता. आपल्याकडे एक शब्द आहे, तुझ्या अंगी काय लागतं.
बरोबर आहे.
मी हे खातो पण मला ते अंगी लागत नाही. अंगी लागत नाही म्हणजे काय?
हो हो.
त्याचं पचन होत नाही, त्यामुळे तुझ्या शरीरात सप्तधातू चांगले निर्माण होत नाही.
बरोबर.
त्यामुळे या अग्नीचा जो विचार आहे हा खूप मूलगामी आहे आणि हा अग्नीचा विचार करून जर तुम्ही वंध्यत्वाची चिकित्सा दिली तर अप्रतिम रिझल्ट मिळतात. मुद्दा मी हे इलॅबरेटिव्ह सांगतोय की आयुर्वेदाची ही थॉट प्रोसेस वेगळी आहे, युनिक आहे आणि म्हणून त्याचे रिझल्ट चांगले मिळतात.
हो. बरोबर.
<clears throat> अगदी तुम्हाला सांगतो की जे पोटाचे विकार असणारी लोक असतात, ज्याला IBSचा प्रॉब्लेम म्हणतात, हा शब्द सगळ्यांना माहिती आहे, IBS, आयुर्वेदामध्ये ज्याला ग्रहणी म्हणतात. ज्यांना IBS किंवा आम्लपित्ताचा आजार आहे त्यातल्या 90% लोकांमध्ये शुक्राणूंचे प्रॉब्लेम असतात.
बरं.
त्यांच्यामध्ये शुक्रधातू कमी तयार होतो, त्यांच्यामध्ये शुक्राणूंची संख्या कमी सापडते, त्यांच्या शुक्राणूंमध्ये विकृती सापडतात आणि त्यामुळे त्यांना